हॅलो फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की ladkabhau या योजनेस नक्की कोणते तरुण पात्र ठरणार आहेत, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही फॉर्म कसा भरू शकता. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी आपण सर्वांना एक छोटीशी विनंती आहे की अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या avnimarathitech या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर या योजनेचा लाभ कोणत्या तरुणांना भेटणार आहे ते आपण पाहूयात. तर बारावी उत्तीर्ण झालेल्या तरुणांना दरमहा सहा हजार रुपये मिळणार आहेत. डिप्लोमा उत्तीर्ण झालेल्या तरुणांना दरमहा आठ हजार रुपये मिळणार आहेत. पदवीधर उत्तीर्ण झालेल्या तरुणांना दरमहा दहा हजार रुपये मिळणार आहेत. आणि या योजनेचा लाभ घेणाऱ्या अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षांच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. आणि अर्जदार तरुणांनी या योजनेचा लाभ घेण्यापूर्वी हे लक्षात घेणे आवश्यक आहे की अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. ladkabhau या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांनी फॉर्म रोजगार डॉट महास्वेग डॉट गव्ह डॉट इन वेबसाईटवर नोंदणी करू शकता किंवा आपला अर्ज करू शकता. फॉर्म किंवा अर्ज भरताना तुम्हाला तुमचे नाव, पत्ता आणि वयोगट भरावा लागणार आहे. आणि यासाठी लागणारी कागदपत्रे तुम्हाला ह्या वेबसाईटवर अपलोड करणे आवश्यक आहे. ती सर्व कागदपत्रे अपलोड करून तुम्ही नोंदणी प्रक्रिया पूर्ण करून अर्ज सबमिट करू शकता. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक अट अशी आहे की शिक्षण सुरू असणाऱ्या तरुणांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या योजनेचा लाभ फक्त बेरोजगार तरुणांनाच घेता येणार आहे. तर ही होती थोडक्यात माहिती आपण सर्वांसाठी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.